आपण पाहत आहात Satyadarshan News.
उजनी धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग. सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. दरम्यान काल पुणे जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. असे असले तरी खडकवासला धरणातील पाण्याचा फायदा उजनी धरणाला होताना दिसून येत आहे. भीमा नदीवरील उजनी धरणातील साठ्यात मोठी वाढ झाली असून आज सकाळी दहा वाजता धरण वजा पाणी पातळीतून प्लसमध्ये आले आहे. सध्या प्लस पॉईंट तेरा टक्के पाणी पातळी आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेती उद्योग क्षेत्रासाठी नग तसेच नागरिकांसाठी ही आनंद वार्ता आहे. यावर्षी उजनी धरण शंभर टक्के भरेल असा विश्वास वाढला आहे. तेवीस जुलैपर्यंत उजनी धरणातील विसर्ग आठ हजार क्युसेक किंवा त्यापेक्षा कमी होता. त्यामुळे उजनी धरण एकतीस जुलैपर्यंत वजा पातळीमधून प्लस पातळीमध्ये येईल असे वाटत होते. मात्र गेल्या तीन दिवसापासून पुण्यातील धरण क्षेत्रात भरपूर पाऊस पडल्याने कळमोडी, खडकवासला ही धरणे शंभर टक्के भरली. त्यामुळे या धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाला. काल रात्रीपर्यंत हा विसर्ग एक लाख पन्नास हजार क्युसेकपेक्षा अधिक वाढला. त्यामुळे धरण धरण गतवर्षीच्या तुलनेत पाच दिवस आधीच वजा पातळीतून अधिक पातळीत आले आहे. पावसाचा जोर असाच राहिल्यास एक ऑगस्टपर्यंत उजनी धरणातील पाणी पातळी अधिक तीस टक्केपर्यंत जाईल अशी अपेक्षित आहे.